uddhav Thackeray गट आणि भाजप यांच्यामध्ये पडद्याआड चर्चा सुरू झाल्याचं समजतंय.
मुंबईचा आता मराठी महापौर होणार, ठाकरेंची सेना जिंकली अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्या संदर्भात हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि लगेच कमेंट करा, जय महाराष्ट्र, मराठी माणूस होणार मुंबईचा महापौर.
राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजप आणि ठाकरे सेना यांच्यात पडद्यामागे आता समेटाच्या चर्चा सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 2017च्या राजकीय उपकाराची परतफेड म्हणून ठाकरे सेना भाजपला मदत करणार असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला महापौर पद किंवा स्थायी समिती बेस्टमधील काहीही देण्यास विरोध दर्शवलाय. पक्षश्रेष्ठींकडे या संदर्भात त्यांनी आपली भूमिकाही स्पष्ट केल्याचं समजतंय. त्यामुळेच आता शिंदे सेनेला शह देण्यासाठी भाजप आणि ठाकरे सेनेत छुपी रणनीती आखली जाते. यानुसार महापौर निवडीच्या वेळी ठाकरे सेनेचे नगरसेवक सभागृहात गैरहजर राहून भाजपचा मार्ग मोकळा करू शकतात. 2017मध्ये भाजपनं माघार घेत शिवसेनेचा महापौर केला होता. आता तीच स्थिती उलट होण्याची चिन्ह आहेत. ही खेळी यशस्वी झाल्यास शिंदे गटाची मोठी कोंडी होणार आहे, तर मुंबईत भाजपचं वर्चस्व सिद्ध होऊ शकतं. तर मुंबई महापौर पदावरून फडणवीस ठाकरेंमध्ये बोलणी होत असल्याची माहिती आहे. महापौर निवडीवेळी ठाकरेंचे नगरसेवक गैरहजर राहणार अशी रणनीती असणार आहे का असा प्रश्न पडतोय. 2017मध्ये ठाकरेंचा महापौर व्हावा म्हणून भाजपनं माघार घेतली होती. महापौर निवडीवेळी ठाकरे सेना अनुपस्थित राहण्याची योजना असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. तर 2017ची परतफेड आता uddhav Thackeray करणार का याकडे लक्ष लागलंय.
प्रयत्नांचा भाग म्हणून uddhav Thackeray गट आणि भाजप यांच्यामध्ये पडद्याआड चर्चा सुरू झाल्याचं समजतंय. महापौर निवडीवेळी शिवसेना uddhav Thackeray गटाचे 65 नगरसेवक अनुपस्थित राहतील अशी योजना आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिंदे गटानं ठाकरेंचे नगरसेवक फोडण्याचे प्रयत्न सुरू झाल्यामुळे त्याला उत्तर म्हणून हे पाऊल उचललं जात आहे. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाच्या 12 नगरसेवकांना फोडण्याची तयारी सुरू केल्याचं वृत्त असून यानंतर uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतरच पडद्यामागील हालचालींना मोठा वेग आलेला आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहे. सागर, पडद्यामागे नेमक्या काय घडामोडी घडतायत?
वास्तविकतेत एका बाजूला एकनाथ शिंदेकडनं वेगळी दबाव वाढवला जातोय, त्यातच भाजपाने प्रत्युत्तर म्हणून शिंदेच्या ऐवजी ठाकरेंमधीलच काही नगरसेवकांशी थेट संपर्क सुरू केल्याची माहिती आता समोर येते. अर्थात शिवसेना उबाठा आणि भाजप यांच्याकडनं याबाबत कोणताही दुजोरा दिला जात नाही या, पण कुठे ना कुठेतरी शिंदेच्या दबावाच्या नेहमीच्या राजकारणाला प्रत्युत्तर म्हणून भाजपाची ही खेळी असल्याचं म्हटलं जात आहे. भाजप ठाकरेंमधील संवाद हा पडद्यामागचा जो सुरू झालेला आहे तो एका बाजूला शिंदेवरचा दबाव वाढवणं तर दुसरीकडे शिंदेची बार्गेनिंग पॉवर सुद्धा कमी करणं याचा एक हेतू म्हटला जातो. कुठे ना कुठेतरी शिंदेचं दरवेळेस दबावाचं राजकारण काढून पडद्यामागून दिल्लीत जाऊन जवळपास जास्त जागा मिळवणं किंवा पदं मिळवणं ही नेहमीची रणनीती दिसून येते. त्याला कदाचित प्रत्युत्तर म्हणून ही भाजपाची खेळी आहे की काय अशी जोरदार आता चर्चा रंगू लागलेली आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
अखेर एकनाथ शिंदेंनी डाव टाकलाच. मुंबई महापौर पदावर 2.5 वर्षांचा दावा. फडणवीस दावोस दौऱ्यावर, शिंदे सत्तेची चक्र फिरवणार. यंदा मुंबई महानगरपालिकेत कोणत्याही परिस्थितीत आपलाच महापौर बसवायचा असा चंग भाजपनं बांधला होता. मुंबईच्या निवडणुकीत 89 वॉर्ड जिंकून भाजप या स्वप्नाच्या जवळही पोहोचली आहे. एकनाथ शिंदेचे 29 नगरसेवक सोबत असल्यानं शिवसेना भाजपची सत्ता येणार हे जवळपास निश्चित आहे. पण नेमकं याच वेळी शिंदेंनी भाजपची गरज ओळखून मोठा डाव टाकला. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे गटानं भाजपसमोर महापौर पदासाठी 50-50चा प्रस्ताव ठेवलाय. सोबतच महापालिकेचे सर्व आर्थिक निर्णय घेणाऱ्या स्थायी समितीचं सभापतीपदही शिंदेंनी मागितलं. दरम्यान भाजप दोन्ही महत्वाची पदं सोडायला सध्या तयार होणार नाही. मात्र स्थायी समितीचं सभापतीपद शिंदेंच्या पदरात पडेल अशा हेतूनं शिंदेंचे प्रयत्न चालू असल्याचं म्हटलं जातं. एकनाथ शिंदेंनी नगरसेवकांना हॉटेलवर एकत्र केल्यानंतरच या योजनेला सुरुवात झाली होती. मात्र अद्याप शिंदेंकडून तसा प्रस्ताव आलेला नाही असं भाजप नेत्यांनी स्पष्ट केलंय. तर फडणवीस असा प्रस्ताव मान्य करणारच नाहीत असा दावा राऊतांनी केला.
बघा, एकनाथ शिंदे कोणत्या पदासाठी आग्रही आहेत हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अंगवस्त्र आहे, मी मागेही बोललो होतो. त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात, पण देवेंद्र फडणवीस ऐकतील असं मला वाटत नाही.
मुंबईमध्ये अडीच अडीच वर्ष महापौर व्हावा अशा प्रकारची मागणी शिंदे सेनेकडून केली आहे.
तर मागणी आहे ती योग्य पटल जे आमचं माननीय देवेंद्रजी आणि आमची कोर कमिटी आहे त्यावर चर्चा होईल.
मुंबई महापालिकेच्या निकालानंतर एकनाथ शिंदेंनी महापौर पदावर दावा करणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं.
मुंबई बघा, मुंबई आम्हाला महापौरपद किंवा सत्ता खुर्ची यापेक्षा मुंबईकरांच्या जीवनामध्ये आम्हाला बदल घडवायचे आहेत. मुंबईला साजेशी मुंबई दिसली पाहिजे आणि ज्या पद्धतीने मुंबईकर, मी नेहमी सांगायचो, मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला तो पुन्हा मुंबईत आला पाहिजे. यासाठी झोपडपट्टी मुक्त मुंबई, जे रखडलेले SRAचे प्रकल्प, जे रखडलेले धोकादायक इमारतींचे प्रकल्प आम्हाला मार्गी लावायचे, त्यासाठी महायुतीचा महापौर होईल,
कोणाचा महापौर व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
महायुतीचा महापौर व्हावा.
महापौर पदाच्या खुर्चीशिवाय मुंबईचा विकास करायचा आहे असं शिंदेंनी ठामपणे सांगितलं. पण नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवलीतही शिंदे आपल्या सोयीनं वाटाघाटी करून घेतील. नवी मुंबई महापालिकेत 111 जागांपैकी 66 जागांवर भाजपनं विजय मिळवला. शिंदे गटानं 24 जागा जिंकून दुसरं स्थान मिळवलं. नवी मुंबईत शिंदे विरुद्ध नाईक असा सामना रंगला. आता एकनाथ शिंदे भाजपची गरज पाहता गणेश नाईकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करेल. दुसरीकडे कल्याण डोंबिवली शिंदे गट 53 जागांवर सर्वात मोठा पक्ष ठरला. खालोखाल भाजपनं 50 जागांसह दुसरं स्थान मिळवलं. त्यामुळे इथे भाजप महापौर पदासाठी 50-50चा फॉर्म्युला देऊ शकतं. मात्र मुंबईत भाजपला महापौर पद सोडलं तर कल्याण डोंबिवलीत शिंदे गटाला महापौर पद मिळू शकतं.
महायुती म्हणूनच इलेक्शनला समोरं गेलेलो आहोत आणि महायुती म्हणून जिंकलेलो आहोत. आम्हाला जे मॅन्डेट मिळालेलं आहे ते महायुती म्हणून मिळालेलं आहे. त्याच्यामुळे पाठीत खंजीर खुपसायची आमची भूमिका नाही आहे. आम्ही महायुती म्हणूनच राज्यावर मुंबई महानगरपालिकेवर येणार आहोत. महायुती ही माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली ही नैसर्गिक महायुती आहे. त्याच्यामुळे असल्या बार्गेनिंग पॉवर्स वगैरे वाढवण्यासाठी आम्ही या गोष्टी करत नाही आहोत. परत एकदा सांगते की आमचे महानगरपालिकेचे नगरसेवकांनी कामकाज कसं करावं यासाठी इथे 2 दिवसाचं शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी नगरसेवक आज इथे आलेले आहेत.
भारतीय जनता पार्टी महायुती अतिशय भक्कम आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर मुंबईमध्ये होणार आहे. देवाभाऊ हे कायद्याचं राज्य करतात, विकासानं मुंबईला पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत.